कुठलीही भाजी बनवताना आपण चवीसाठी त्यात वेगळे वेगळे मसाले टाकतो. तसं पाहायला गेलं तर त्यात पण खूप प्रकारचे मसाले आहेत. त्यापैकी हिंग हा एक प्रकार खूप महत्त्वाचा आहे. हिंगाचा दोनशे वर्षापेक्षाही जुना इतिहास आहे. भारतात मुघल शासनाच्या आधीपासून हिंगाचा व्यापार आणि शेती केली जाते. याच्या तीन ते चार प्रजाती भारतात मुख्यतः आढळून येतात. हजारो वर्षांपासून भारतीयांच्या जेवणात हिंगाचा वापर होत आला आहे आणि जेवणाची चव वाढवत आहे. हिंगाचा तेज सुगंध हा खूप दूरपर्यंत येतो. याला संस्कृतमध्ये हिंगू असेही म्हणले जाते आणि इंग्लिशमध्ये ॲसाफोटिडा असेही म्हणले जाते. तसेच चीनमध्ये हिंगापासून औषधी बनवली जाते. आपले जेवण चविष्ट बनवणारी हिंग ही बनते कशी आणि कुठल्या फॅक्टरीमध्ये आणि कोणत्या झाडावरती येते, हिंग एवढी महाग का आहे आणि याची शेती कशी केली जाते, हिंग म्हणजे नेमकं आहे काय, ते एखाद्या झाडाचं मूळ, फांदी, खोड किंवा फूल अथवा फळ आहे का? तर मित्रांनो, हिंग एक सोफ प्रजातीच्या इराणी मुळातील रोपटे आहे जे डोंगराळ भागात उगते. जगात हिंगाचे जवळपास एकशे तीस प्रकार आहेत. त्यापैकी भारतात तीन ते चार प्रकारची हिंगेची शेती केली जाते. हिंगाच्या झाडाचे नाव पेरुला असे आहे, जे की सोफ झाडाच्या श्रेणीमध्ये येते. याची उंची ही जवळपास तीन मीटर एवढी होत असते. यात पिवळ्या रंगाची फुले येत असतात, जे लांबून पाहिल्यावर मोहरीच्या झाडासारखे दिसते. हिंग हे झाडावरती येत नाही किंवा याच्या झाडाला कुठलेही फूल येत नाही. हिंग ही त्या झाडाच्या मुळापासून आणि खोडापासून बनते, म्हणून काही लोक याला गाजर आणि मुळा यांच्या श्रेणीमध्ये ठेवतात. आता जाणून घेऊया हिंगाच्या शेतीबद्दल. हिंग लावताना आणि हिंग बनवताना खूप जास्त पेशन्स लागतात, कारण या झाडाला तयार व्हायला चार ते पाच वर्षांचा कालावधी लागतो. या रोपाला दिवसातून एक ते दोन तास ऊन पुरेसे आहे. खोडापासून हिंग काढण्याची प्रक्रिया ही थोडी अवघड असते. सुरुवातीला खोडावरती एक चाकूने एक चीर मारली जाते. काही दिवसांनी त्या जागेतून दुधासारखा पांढरा पदार्थ बाहेर येतो. हवेच्या संपर्कात येऊन तो पदार्थ डिंकासारखा चिकट होतो. त्याला गोळा करून घेतले की तुमचा हिंग तयार झाला. खोडापेक्षा जास्त हिंग ही मुळापासून निघते. जास्त हिंग काढण्यासाठी झाडालाच उपटून काढले जाते आणि त्या मुळाचे बारीक बारीक तुकडे केले जातात. नंतर ज्या ठिकाणी कापले गेले आहे त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचे पदार्थ बाहेर येऊन ते सुकल्यावर त्यांचा रंग हलका भुरा होतो. आता पुढे याचे हिंग बनवण्यासाठी याला पारंपरिक पद्धतीने म्हणजेच हातोडा किंवा दगडाने बारीक करण्यात येते. बाजारात मिळणाऱ्या हिंगामध्ये तांदळाचं पीठ किंवा मैदा मिक्स करून विकले जाते.
भारतात येणारी हिंग ही भारताच्या बाहेरून आयात केली जाते. जसे की अफगाणिस्तान. भारतात सर्वात जास्त येणारी हिंग ही अफगाणिस्तानमधून येते. मित्रांनो, भारताच्या काही भागात हल्ली हिंगाची शेती केली जात आहे, जसे की हिमाचल प्रदेश, काश्मीर आणि पंजाब या ठिकाणी हिंगाची शेती प्रामुख्याने केली जाते. यावरून लक्षात आलंच असेल की हिंगाची शेती ही थंड ठिकाणी केली जात आहे. यासाठी वीस ते पंचवीस डिग्री एवढे तापमान योग्य आहे. या शेतीची माहिती बघून जाणवतं की या शेतीमध्ये घाटा हा खूप कमी प्रमाणात आहे. हिंगाची शेती करून तुम्ही चांगले उत्पन्न मिळवू शकता, कारण बाजारात हिंगाचा प्रति किलो भाव हा तीस हजार ते पन्नास हजारापासून सुरू होतो. हिंगाचा व्यापार हा जगभर प्रचलित आहे. शिवाय इतर कोणत्याही व्यापारापेक्षा अधिक नफा मिळवून देणारा आहे. फक्त गरज आहे तर मेहनत आणि धैर्याची. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी किसान गुरु चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.